ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. आज आपण आहोत अ, सांगोला शहरातील अ, माळवाडी या परिसरामध्ये. अ, प्रभाग क्रमांक सहाचा अ, फुलेनगर आहे आणि प्रभाग क्रमांक सहा आहे अ आणि ब. अ, तर या प्रभागातल्या सांगोला शहर विकास आघाडीच्या उमेदवार अ, तनुजा बाळासाहेब एरंडे मॅडम आहेत. अ, ते इथून उमेदवारी करतायत. अ, मॅडम, कसं चाललंय प्रचार, कसा चाललाय या भागामध्ये?
प्रचार सध्या जोरात चालू आहे आणि लोकांची प्रतिसाद स- स- ते पण माझ्यासाठी खूप चांगलं आहे.
बरं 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 तुम्ही राजकारणात कसं काय एंट्री केली लगेच? कारण बाळासाहेब एरंडे मालकांचं खूप मोठं काम आहे शहरामध्ये, त्यांचं मार्गदर्शन असणार.
राजकारण
बोला.
माझ्या वडिलांचं मार्गदर्शन आहे ते तुम्ही सर्वांसाठी आपल्या सर्वांसाठी त्यांनी खूप काम केलं जनतेसाठी, पण त्यांनी आता स्वतःपर्यंत एकही पद घेतलं नव्हतं स्वतःसाठी.
बर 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 बरोबर आहे. हो हो.
प्रथमच त्यांनी घरातल्या उमेदवार म्हणून मला उभा केलंय.
त्यांनी एवढा त्याग करून तुम्हाला हे केले.
हा, प्रथमच केलंय, कारण की त्यांनी आजपर्यंत सगळ्यांची सेवा केली, जनतेची सेवा केली, पण स्वतःसाठी कधी पद घेतलं नाही.
बर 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 बर
प्रथमच मी घरातून उमेदवार म्हणून उभं आहे.
बर. आता अ, या प्रभागामध्ये तुम्ही फिरताय, मला वाटतं एक दोन तीन दिवसापासून तुमचं हे होम टोम भेटीगाठी सुरू आहेत.
हो. हां.
लोकांशी बोलल्यानंतर काय काय जाणवतं, काय काय काम करणं अपेक्षित आहे इथं?
इथं पहिला तर रस्ता, लाईटचं डाम विषय खूप आहे इथं.
बरं. हां, रस्त्याचा विषय खूप आहे. हो. बरं
आणि लोकांच्या घरासमोर गटारी म्हणजे जे अजून नाहीत ते त्यांचं महिलांचं ते पहिलं आहे की या आमच्यात पण आमच्या घ सोयी करा, त्यांना पाणी असं घरासमोर द्यावं.
बरं बरं. महत्त्वाचं. हां.
त्या त्यामुळे त्यांना जास्त आजारी पडण्याची शक्यता, जसं की डेंग्यू, मलेरिया, पाणी ओपन असल्यामुळे त्यांना ते होतं.
बरं बरं. बरोबर आहे की, बरोबर.
ते पहिलं त्यांची ते समस्या आहे महिलांची की
बरं. आणखी आणखी काय जाणवलेले प्रश्न आहेत असे?
अजून रस्ते आणि लाईट डाम नाहीत.
महत्त्वाचा तो विषय.
हां, महत्वाचं.
तर पाण्याची व्यवस्था कशी आहे इथं, ब- पिण्याचं पाणी?
पाण्याची व्यवस्थित सध्या चांगले इथं, पण जे रस्ते आणि गटारी आहेत आणि लाईट पूल त्याची व्यवस्था खूप कमतरता इथं, ते पहिला करण्याची खूप गरज आहे इथं.
बरं बरं. तुमच्याबद्दल वैयक्तिक माहिती सांगा, तुमचं शिक्षण काय झालं आणि अ, साधारण कसं म्हणजे तुमचं वैयक्तिक?
मी तनुजा बाळासाहेब एरंडे, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे.
बर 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 बर
मी ग्रॅज्युएशन पण सांगोलमध्येच केलं. मी लहानपणापासून, लहान ते लहानपण ते माझं मोठं इथंच गेले, बालपण ते लहा इथंच.
बर.
मला राजकारणाचा जास्त अभ्यास नाही, पण माझं बालपण सगळं राजकारणातच गेले. म्हणजे सग हां, धडे मिळालेत खूप मला.
म्हणजे घरातून स समाजसेवेचे धडे मिळाले तुम्हाला. बर बर
त्यामुळे मला लोकांची समस्या जाणून घ्यायची आणि त्यांची सेवा करण्याची संधी मिळाली, ती मी पूर्णपणे हे करेल आणि माझ्या शिक्षणाचा उपयोग मी समाजसेवेसाठी करेल.
बर बर बर. कोणतं शिक्षण झालं, ग्रॅज्युएशन?
माझं बी सी एस कम्प्युटर झालंय.
अच्छा, बरं बरं. म्हणजे तुम्ही उच्च शिक्षित उमेदवार आहात.
हा, उच्च शिक्षित उमेदवार आहे.
सांगोला शहरात एकूण वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण सुरू आहे, वेगवेगळे मुद्दे पुढे येतात, विषय भरकटले जात आहेत, तर तुमचा अजेंडा साधारणतः विकासाच्या अनुषंगाने असणार.
हा, आमचा अजेंडा विकास करण्यासाठी आणि जनतेचे जे प्रश्न आहेत, सर्वसामान्य प्रश्न जे आजपर्यंत ऐकून घेतले, ते आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करेल.
हां. बरं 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 बरं. आणि हां.
विकास करणं हाच आमचा अजेंडा आहे.
बरं.
अ, तुम्ही महिला उमेदवार आहात, महिलांचा कसा प्रतिसाद मिळतो या भागामध्ये?
सध्या महिलांचा खूप चांगला प्रसिद्ध प्रतिसाद आहे.
बरं, कारण तरुण, खूप तरुण मंडळी, ज्येष्ठ मंडळी सोबत आहेत, कारण अ, बाळासाहेब मालकांच्या सोबत असलेली अनेक मंडळी या सगळ्या ह्याच्यामध्ये आहेत.
हा,
कथा कसा प्रतिसाद आहे साधारण?
खूप चांगला आहे.
बरं
कधी बाहेर न पडलेल्या महिला सुद्धा आज माझ्यासोबत बाहेर पडल्या, त्याचा मला खूप आनंद आहे.
बरं
ते कधीच बाहेर पड लोक, मी त्यांच्याच ह्याच्यात वार्ड क्रमांकमध्ये, पण त्या म्हणतात त्यांना उमेदवार दाखव, म्हणजे कधी त्यांनी बघितले नाही.
बरं बरं बरं
म्हणजे मला आनंद होतो की त्या भाजपहून बाहेर पडल्या, त्याचा खूप मला आनंद होतोय की
बरं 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 बरं, म्हणजे तुम्हाला इथं जर संधी मिळाली तर तुम्ही या भागातला जो विकास आहे, सगळे पायाभूत प्रश्न, त्याच्यावर तुम्ही काम करणार.
मी नक्कीच नक्कीच मी सग हा काम करणार.
ओके. अ, दुसरे उमेदवार, अ, मंडळी, अ, या प्रभाग क्रमांक सहामधले अ, दुसरे उमेदवार आहेत अ, विश्वनाथ राऊत.
विश्वनाथ राऊत.
विश्वनाथ राऊत. राऊत साहेब, अ, कधीपासून सक्रिय आहे तुम्ही समाजकारण, राजकारणात साधारण?
आता एका सात आठ वर्ष झाले सक्रिय.
आठ एक वर्षापासून.
हम्म.
या भागात तर तुम्ही जास्त सक्रिय असणार आहेत.
हां, सक्रिय.
बरं, तनुजा मॅडमनी सांगितले की इथले जे मूलभूत प्रश्न आहेत सगळे, तर त्या अनुषंगानं अ, आणि तुमचाही तोच त्या अनुषंगानं विषय असणार आहे.
हां, तोच तोच. हां.
तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो इथं?
नाही, भरपूर प्रसिद्ध प्रसिद्ध आहे काय, लोकांची भरपूर प्रसिद्ध आहे.
बरं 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 बरं, कारण लोक अडीअडचणी घेऊन येत असणार आहेत तुमच्याकडं, कारण आता ब- नगर परिषद निवडणूक होऊन नऊ वर्ष झालेले आहेत, म्हणजे नऊ नऊ वर्षापूर्वी झालेले आहे, सोळाला मध्ये साधारण साडेचार पाच वर्षाचा गॅप पडलेला आहे.
हा, येणार. हां.
इथं नगरसेवक नसल्यामुळं असं काय लोक म्हणजे अं, चिड चिडत असतील ना, इथं नगरसेवकच नाही, कारण प्रशासनाचा तो विषय होता खरं तर.
नाही,
मग त्या काळात तुम्ही काय अं, स- मदत केली का इथल्या लोकांना काय?
केले की रस्ते वगैरे मुरुम टाकणे वगैरे सगळे.
बरं, हा मग अं, हा मुरुम तुम्ही स्वतः हे केलं का, म्हणजे प्रयत्न करून?
नाही, आम्ही स सा प्रयत्नाने सगळ्यांनी मिळून केलेलं आहे.
अच्छा, बरं. आता पुढं तुम्हाला समजा निवडून दिलं या भागातून, तर तुम्ही प्राधान्यानं क- कसं कराल हे रस्त्याची कामं? मी डोक्यातल्या गोष्टी काय आहेत तुमच्या?
डोक्यातल्या गोष्टी म्हणजे रस्ता, लाईट, म्हणजे गटारीची राहिलेली कामे वगैरे सगळे पूर्ण कर.
बरं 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 अं, पिण्याच्या पाण्यासंदर्भातला तर विषय इथला बऱ्यापैकी यापूर्वी अगोदरही तुम्ही हे केलेलं आहे.
नाही, हां, पाणी वगैरे येतेच, काय अडचण. हां हां.
ठीक आहे. तर मंडळी, अ, या प्रभाग क्रमांक सहा अ आणि ब या इथले दोन उमेदवार यांच्याशी आज संवाद साधला. आपण पुढच्या भागात सांगोला शहरातल्या इतर प्रभागांच्या उमेदवारांशी संवाद साधू. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.